श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ जसे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तसेच ठामपणे स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी राहत असतात. प्रत्येक वेळी पावलोपावली स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. जेव्हा एखाद्या भक्ताने त्याचे आयुष्य स्वामींच्या चरणी अर्पण केलेलं असतं तेव्हा स्वामी त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार चालवत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशाच एका भक्तांचा आज आपण अनुभव शेअर करणार आहोत. तर त्या ताईंचा आज अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव हे सविता पुरोलीकर आहे. तर त्या राहणाऱ्या तालुका पेण आणि राहणारे रामवाडी येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर त्यांच्या तोंडून ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वेळ नाही का?
हा,
मला जर सांगायचं होतं स्वामींचे अनुभव.
हा हा, अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला.
तर तुम्हाला
नाव सांगायचंय?
माझं नाव सविता परुलेकर. परुलेकर.
परुलेकर. अच्छा अच्छा, हा हा. आणि राहता कुठे?
पेनमध्ये, रामवाडी.
रामवाडी. ती कुठं आली?
पेण तालुका आहे ना त्याच्यात.
पेण तालुका. हा. किती दिवस झालं स्वामी सेवेत आहात?
स्वामींचं हे करते म्हणजे झाले 2-2.25 वर्ष झाली.
हा हा, अरे वा.
पण ते काय अजून काय मला म्हणजे पहिला काय मला अनुभव नव्हता.
हा हा.
लय कनिष्ठ दिवस काढले.
हम्म हम्म. म्हणजे वाईट परिस्थिती होती का?
आणि हा, भरपूर. म्हणजे पती माझे जाम दारू पिणारे, घरातला अख्खा घराणंच दारुड्या होता. म्हणजे भरपूर दारू पितात, अजूनपर्यंत काय सोडतच नाही.
अरे अरे.
ते 34 वर्षे झाली लग्नाला, तरी काय सोडत नाही.
हा.
मेहनत करून करून मुलींची, एका मुलीचं लग्न केला आणि 2 मुली असाच प्रेम केला ताई.
अरे हा.
आणि एक मुलगा आता आहे, तर आजारी पडलो 2 वर्षे, म्हणजे 29 डिसेंबरला आता ऑपरेशनाला 2 वर्ष झाले.
हम्म.
आणि म्हणजे एवढ्या दिवस आता म्हणजे माझे मुलं कधी बोलली नाही काय तुम्ही आई आमची कधी ॲडमिटच झाली नाही, आमची आई कधी असंच नाही झाली, कधीच आजारी नाही पडली. आता समजा आजारी पडले 2 वर्षे झाली, तर एवढीशी छोटीशी गाठ होती कॅन्सरची छातीला.
हं. हं. हं.
तर ऑपरेशन करायला म्हणजे पहिलाच केमो होता माझा, तर 65,000 रुपयाला मुलगा आणि मोठं जावई म्हणते आता कसं काय पैसे कुठून जमा करायचे.
अरे
तर असेच अख्खा दिवसभर तेच चालू होतं. म्हणजे आमचा नंबर 2 वाजल्यापासून तो जनरल नंबर संध्याकाळी 6ला पण लागायचा, कधी 5ला पण लागायचा, कधी 7 पण वाजायचे.
हां, हां.
असं तर असं करून करून जावई माझा आणि मुलगा बोलते आता एवढे पैसे कुठून आणायचे, आणि छोटी मुलगी होती बरोबर,
हां.
कुठून एवढे पैसे आणायचे. आणि 8 ते केमो, 8 केमो. तर अशीच जाता येता एक सिस्टर होती, ती सिस्टर स्वामींची सेवा करीन होती.
हां. अरे वाह! हां, मग?
आणि ती माझ्या मुलाला बोलवून घेतला, बोलते बाळा इकडे.
हां.
तर बोलते काय बोलते, तर बोलते तुमचं काय विचार, बोलते मगातपासून मी ऐकते.
हां. हां.
तर बोलते असं असं आहे. बोलते तू कुठं कामाला जातोस?
हं.
तर तो बोलते तेव्हा तो 4,000 रुपयेच पगार होता त्याला.
हां.
तर तो बोलते 4,000 रुपये पगार आहे मला.
हां.
आई काय काम करते? तर आई बोलते घरकाम करायची.
हां.
त्यांनी सत्य सांगितलं.
हां, हां.
तुझं वडील काय करतात? तर वडील बोलते काय नाही काम करतात, ते दारूपुरती काम करतात आणि दिवसभर पिऊन असतात.
हां.
तर तिने नंबर दिला, बोलते हा बाळा नंबर घे आणि खाली काउंटरवर जाऊन तिथं फाईल लिहून.
हं.
तर त्यांनी केला नाही जर बोलते फाईल घेतली तर मला लगेच फोन लाव.
हां.
तर तो घेतली फाईल, म्हणजे तरी पण ती स्वतः आली आणि मग तिने सगळा फाईल करून दिला.
हां.
आणि ती 24 तासात बोलते तुम्हाला पैसे येते.
अरे वाह!
परवा बोलते तुम्ही ॲडमिट व्हा.
आणि पैसे कुठून येतील?
ते पैसे तिकडनं संस्थाकडनं येतात वाटते तिथे.
हां, हां. स्कीममधून. आयुष्मान.
ते तर नाही आयुष्यमान नाही, ते महात्मा फुलेचं आहे.
हां. हां, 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 हां. म्हणजे योजनेमध्ये कोणत्या तरी बसवलं असेल.
हा हा हा.
हां.
तर ते 8 केमो तुला बोलते फुकट होते आणि ऑपरेशन पण फुकट होते आणि मेडिकल पण फुकट होईल सगळा तुझा.
हां. हं. हं, हं.
तर मग मी पहिला केमो झाला आणि दुसऱ्या केमोला मला परत बोलवले ना, तर मी त्यांना भेटलो मॅडमला त्या.
हं.
म्हणून मॅडम बोल असं असं आहे बोलते, बोले एवढी मदत केली. तेव्हा माझ्या कोंबड्या भरपूर होत्या.
हां.
तर मी बोल मॅडम तुम्ही अंडी बिंडी खाता काय?
हां.
तर बोलते हो खातो, बोलते सगळं खातो.
हां.
तर मग मी बोलले तुम्हाला अंडी घेऊन ये ना. तर बोलते मला काही आणू नकोस, मला भरपूर स्वामींनी दिलाय.
अरे वाह!
अशी बोलली ना.
हं, हं.
मग तिथपासून मी स्वामींचं मला ते हेच लागला हो.
वेडच लागलं.
हा.
हं.
आणि जिथे तिथं आता ऑपरेशन झालं, आता बोललो हे 5 जणींचा कर्ज काढला होता, 5 जणी लेडीज त्यांचा कर्ज काढला होता.
हं.
तो बोललो कसं काय मी आता भरणार, बोललो स्वामी बोललो बसले होते दारात, घरात ऑपरेशन झालं तर आता कसं कसं स्वामींनी फेडला आणि कसं काय ते दिले पैसे ते मला कळलंच नाही.
हं. अरे वाह!
बोला एवढं जिथं तिथं जिथं तिथं जाई तिथं तिथं मला प्रचिती देई स्वामी.
केवढा मोठा साक्षात्कार हा स्वामींचा. हां, हां. नाही ताई तुम्ही रडू नका, अगोदर शांत व्हा. कसं आहे की खूप लोक ऐकणारे असतात ताई आणि मग त्यांना तुमचे शब्द स्पष्ट समजले पाहिजेत ना.
हा असं.
तुम्ही अगोदर शांत व्हा आणि मग अनुभव सांगा.
हा जिथं जिथं जाई ना तिथं तिथं मला कोण असं हे नाही, खायची पण पंचायत. आणि असं म्हणजे मुलांनी माझ्या 2 लाख रुपये काढले होते, 1,80,000 रुपये तिथं टेस्टलाच झाले पहिले.
हं, हं.
ते मुलगा माझा अजून फेडतो, अजून आता थोडे राहिलेत.
हां, हां. अरे वाह!
अच्छा.
हां, हां, हां.
पण एवढी जिथं तिथं जाई ना तिथं तिथं प्रचिती. मी रागवते स्वामींवर पण रागवते, स्वामी तुम्ही माझे मी तुमचे अशी होते, रागवते असं झालं तसं झालं.
हं. हां.
तर पण तेवढं ते मन शांत होतं, परत नामस्मरणाला हे करतो.
हं. नाही तुम्ही ना स्वामींना तुमचं सर्वस्व मानलं ना, त्यामुळे स्वामी मी तुमची आणि तुम्ही माझे.
तर मी हा माझे माझं कोणी नाही.
हां, हे खूप महत्वाचं आहे ताई.
आणि मग मुलांनी मला नेली होती अक्कलकोटला
हां.
गेल्या वर्षी.
हां.
पण तो आमचा पुतण्या आहे ना, त्याच्या मुलं पुतण्याच्या मुलं मला काही दर्शन घडला नाही. त्याची मेलेल्याची बातमी आहे, आर्मिट होई, पण त्यांची ना माझी काही भेटच नाही.
अरे, अरे!
तर आता छोटी मुलगी बोलते आपण 10 तारखेपर्यंत पौर्णिमा परत आपण स्वामींना भेटायला जाऊ.
हं. हां, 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 हां.
आता कोणाचं काय माझे म्हणजे आहे थोडासा कर्ज, तो फिटल कधीतरी. स्वामी आहेत बरोबर.
हां, हां. नाही, स्वामी आहेत, घाबरायची गरजच नाही ताई.
हां.
आणि स्वामी तुमचे आहेत आणि तुम्ही स्वामींचे आहे. म्हणजे प्रत्येक स्वामी भक्तांनी खरोखर हीच भावना ठेवली पाहिजे की स्वामी माझे, मी स्वामींची.
हो. हं. हं.
अशी जर भावना.
हेच वाक्य आहे. आज म्हणजे जाम तरी परिस्थिती म्हणजे बिकट, एवढी घरात माणसं आहेत ना, तरी अजिबात कोणी मला सपोर्ट केला नाही. का कोणी मला एवढी आजारी पडलं, कोणी मला दिला नाही घरातल्या माणसांनी. पण मला स्वामी कुठून ना कुठून मला आणायचे. असे म्हणजे लई भरपूर म्हणजे प्रचिती मला जिथं तिथं जातो ना, तिथं तिथं माझं जर काम नाही ना मला, मी स्वामींना आवाज देते
अरे वाह! अरे वाह, वाह!
का तो काम झालाच पाहिजे.
अरे वाह!
आता परवा दिवशी एवढी आजारी म्हणजे घाबरल्यासारखे झालं होतं, तर मला उठता पण येत ना, मी झोपेत झोपून अशी माल नामस्मरण करायला लागलो, लगेच 5-10 मिनिटात मला बरं वाटलं.
हां, हां.
अच्छा.
बघा केवढा मोठा स्वामींचा साक्षात्कार.
मग लय म्हणजे लय माझा विश्वास म्हणजे भरपूर विश्वास ठेवतो मी. मला जेवायला नाही दिला तरी चालेल, पण मी स्वामींवरचा विश्वास डगमगून नाही देणार.
हां, हां.
असा लय म्हणजे लय बिकट परिस्थिती काढली, लय म्हणजे जाम लग्न झाल्यापासून ते काम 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 करतच आलो मी.
हां, हां, हां.
आता पण एक ते आजी फिरायला गेले, तिकडंच गेले अक्कलकोटला.
हां.
तर ती बोलते, मी बोलते कामाला जातो, त्या आजोबांच्या जवळ राहतो, तर माझ्या बदली 2 दिवस जाशील काय?
हं.
तर मी बोललो जड काम असलं तर मला नाही होणार, हलकं.
हो ना, हो ना.
बोलते नाही, मी बसायचं आहे तिथं, तू जा. तर मग तिच्या बदली मी 2 दिवस आता आलो, नाही तर मग आणि इथं आता अलिबागमध्ये मुलगा कामाला लागला ना, तर अलिबागमध्ये त्यांनी रूम घेतला आणि तिथं आता राहतो.
अरे वाह! हां. हां, हां, हां. हं, हं.
पण तिथं पण मला मला आता काम कुठला बाहेरचं जडचं काम नाही ना होत, तरी पण मी गोदड्या बिदड्या मशीनवर शिवतो.
अरे वाह! बसून बसून आपलं.
हां, ते स्वामी आपलं देतात, कुठून ना कुठून तरी गोदड्या येतातच, बसून नाही म्हणजे असा.
अरे वाह, वाह, वाह! <chuckles> नाही, नसावंच माणसानं बसून. बसून राहिलं ना ताई, की काय नाही काय वाईट विचार येतात मनात.
हा हा.
त्यामुळे काम करत करत आपलं स्वामींचा जप पण होतो, काम पण होतं आणि
हम्म. स्वामींचा जप होतो आणि मोबाईलवर आता शेवटी शिकले नाही बोलायच्या नंतर ते नामस्मरणच असते किंवा ते स्वामींचं काय लागते ते बघत राहतो, किंवा कुठला काय तारक मंत्र किंवा कुठला दुसरा एक काय लागतं ते आपला सर नुसतं आपलं बघत राहतो आणि ऐकत राहतो कानाने.
हं. अनुभव वगैरे. हां, हां, हां.
काय करणार आता?
हो, हो.
आणि काम हातातला चालू.
हो, बघा मग दोन कामं होतात. आपलं काम पण होतं, वेळ पण जातो आणि स्वामींचा जप पण होतो.
हा. हो.
स्वामींविषयी छान छान गोष्टी ऐकायला पण भेटतात ताई.
हो. हो ना. आणि मी कुठं बाहेर पडलो ना तर कुठल्या नाही कुठल्या तरी गाडीवर म्हणा मला दिसतातच.
हं. स्वामी दिसतात.
कुठल्या हा कुठं पोस्टर लावलेला असेल तो पण मला दिसतच. जरी गाड्यांवर नाही दिसलं तरी कुठल्या तरी पोस्टर लावलेला असेल तिथं दर्शन होतेच मला.
हो, कुठे ना कुठे स्वामी दर्शन देऊन जातात.
कुठे ना हा होतच.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
असं. हम्म.
हां, मी शेअर कर.
तर मी कधीपासून बोललो माझा अनुभव सांगून अनुभव सांगून, पण काल मी ते ऐकलं ना, ते एका म्हणजे आजींनी सांगितलं होतं ते मी मोबाईलवर बघितलं ना काल.
हां, हां, हां.
ते सांगत होत्या ना काल.
70 वर्षाच्या आजीनी ना?
हा हा हा.
हां, हां.
त्याच्यावर आणि त्याच्यावर नंबर पण आला होता तर तो नंबर पण.
हो, नंबर मी प्रत्येक व्हिडिओवरती नंबर देत असते ताई.
हा.
ज्यांना अनुभव स्वामींचा शेअर करायचा. चला अनुभव शेअर करते मी.
चला हा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंच्या अनुभवातून, प्रत्येक अनुभवातूनच खूप काही लोकांना खूप काही शिकण्यासाठी भेटत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. सविता पुरोलेकर, तालुका पेण आणि रामवाडी येथील राहणाऱ्या या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही देखील येथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमचा एक अनुभव शेअर करताना तेव्हा तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. भक्त आम्ही स्वामींचे ह्या आपला चॅनल, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.